Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सांगली जिल्हा आणि वाळवा तालुक्यात असणारं डोंगरवाडी हे गाव. डोंगरवाडी व हे जे गाव आहे ते विकासाला चालना आणि प्रेरणा देणारं गाव आहे. ह्या गावाचा इतिहास आहे तो तुमच्या आणि आमच्या मनाला प्रेरणा आणि उत्तेजन देणारा गाव म्हणून ह्या डोंगरवाडी गावची ओळख आहे. आज देश बदलला, काळ बदलला आणि काळाबरोबर माणसं जरी बदलली तरी मात्र गावागावामध्ये प्रत्येक माणसांच्या मनामध्ये आपल्या गावाबद्दल असणारं आदरातिथ्य भाव काही वेगळं आहे. आणि म्हणून या गावाचं वेगळेपण काय आहे ते तुम्हाला आणि आम्हाला आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक तरुणाला भावलं पाहिजे म्हणून आपण डोंगरवाडीमध्ये पोचलोय. खरंच जाणून घेऊ इथल्या लोकांच्या आणि भाविकांच्या मनातल्या भावना. ह्या गावाला जो मान आहे तो धनगर समाजाचा मान आहे. भाकणूकच्या माध्यमातून काय आहे आपण ते सगळं जे भाकणूक आहे हे काय आहे?
हां, भाकणू ही देवाची प प- हे आहे, अं, पुढच्या जे व- वर्षात हे हे येते की नाही ते पावसाचं घडामुळे त्याचेच भाकणूक त्याला म्हणतात.
ज्या घडामोडी आहेत. अच्छा, तर हे आपण जे भाकणूक आहे आपण हे बघितल्यानंतर काय वाटतं की ह्या सगळ्या भाकणुकीच्या माध्यमातून जो परिवर्तन घडतंय किंवा अजूनही समाजाला काय सांगाल?
हां, समाजाला जे व- गोष्टी पाहिजेत त्या पुढच्या कुठल्या कशा करायच्या हेच अं, त्या भाकणुकीतनं निर्माण होतात, हां,
निर्माण होतं. आणि धनगर समाजाला काय मान आहे?
धनगर समाजाला ते भाकणुकीचा मान आहे इथं देवाला.
अच्छा, ह्या वाडीबद्दल काय, डोंगरवाडीबद्दल काय सांगाल?
हां, डोंगरवाडी आणि चिकोड हे दोन्ही दे डोंगर धनगरांचं स हे आहेत, एकत्र स संबंधित आहेत.
आणि म्हणून या गावाचा इतिहास आहे तो काही वेगळा आहे, विशिष्ट आहे. ह्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचं रॉकेल, त्याला आपण घासलेट बोलत जातोय, घासलेट मिळत नाहीये. त्याचबरोबर दूरवरच्या अंतरावर गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचं मांस, मटण, मच्छी या ठिकाणी विक्री करण्यास सुद्धा बंदी आहे. हे गाव आहे ते इतिहासाला चालना देणारं, प्रेरणा देणारं गाव कसं आहे आणि त्या अनुषंगाने इथले गावकरी आपल्याशी जोडलेले आहेत. ह्या गावाचा इतिहास काय आहे ते आपण उलगडणार आहोत. हजार वर्षांची परंपरा असणारे इथले मूळचे गावकरी या ठिकाणी आहेत. खरं इथल्या प्रथा काय आहेत आणि काय गावाला चालत नाही? काका, काय ह्या गावामध्ये काय चालत नाही?
काय चालत नाही म्हणजे वशाड इथं चालत नाही, वशाड मांसाहार चालत नाही, अजून राखील चालत नाही या गावाला.
मांसाहार चालत नाही, अजून काय चालत नाहीये? अच्छा, म्हणजे केरोसिन वगैरे चालत नाहीये.
हां, चालत नाही. हां,
अच्छा, ही काय म्हणजे परंपरा कशी आहे?
परंपरे ही चालू आहे. राखील आमच्या ह्या गावात चालत नाही,
पूर्ण गावामध्ये केरोसिन मिळत नाहीये
नाही मिळत नाही मिळत नाही.
आणि हेच ह्या डोंगरवाडीचं एक वैशिष्ट्य आहे. ते तुमच्या आणि आमच्या मनाला एक नवीन प्रतिबिंब निर्माण देणारा क्षण आहे.
डोंगरवाडी असणाऱ्या मंदिराचे अध्यक्षस्थान माझ्याकडे खोत साहेब जोडलेले आहेत. खोत काका, खरं अनेक वर्षांची आपण परंपरा जपताय, काय वाटतंय ह्या सगळ्या मंदिराबद्दल काय सांगा?
<clears throat> मंदिराबद्दल पहिली कोण लोक इथं येत नव्हती पन्नास साठ वर्षापूर्वी. आता वीस ते पंचवीस हजार लोक इथं प्रत्येक शनिवारी असतात. अख्ख्या परिसरातले पन्नास एक गावातले लोक इथं येतात.
मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक येतो.
भाविक भाविक पंचवीस हजार एक लोक प्रत्येक शनिवारी इथं येतात. पंचवीस हजार.
असं मंदिराचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य काय, ते देव पावतो, त्याच्या मनात भावना तयार होते. देवस्थान चांगलं, त्या लोकांना वाटतं की देव पावतोय, माझं काय तर काम होतं आहे, माझं स्वप्न काय तर पूर्ण होतं आहे, नवस पूर्ण होतं आहे, म्हणून लोक इथं देणगी बी देतात बऱ्यापैकी. ते बी त्या दृष्टीने देवस्थानाचं काम चांगलं चाललेलं आहे.
डोंगरवाड्यातला मारुती मंदिरातले आपण दृश्य बघतोय. वाळवा तालुक्यातील आणि सांगली जिल्ह्यात असणारे ही डोंगरवाडी आपल्या हनुमान मंदिरातले आपण लाईव्ह दृश्य आपण बघू शकतो. सांगली जिल्ह्यातल्या डोंगरवाडीतल्या असणाऱ्या आपण जिल्ह्यातलं हे दृश्य बघतो. आज आरतीचा दिवस आहे. श्रावण मासातला हा शनिवार आहे, तो तुमच्या आमच्या आणि सर्व मनाच्या मनाला एक वेगळा बिंबणारा विषय आहे आणि म्हणून डोंगरवाडीतले आपण हे लाईव्ह दृश्य आपण बघू शकतो. डोंगरवाडी हे गाव सांगली जिल्हा आणि वाळवा तालुक्यातील एक गाव. डोंगरवाडी गाव इतिहासाला चालना आणि प्रेरणा देणारं गाव आहे. गावाचा इतिहास काही वेगळा आहे. खरं अनेक राज्य बदलली, देश बदलले, प्रांत बदलले आणि ह्याबरोबर माणसे बदलली, पण मात्र रूढी आणि परंपरा खरं आपण बघायला गेलं तर अनेक राज्य प्रांत विकसित होत आहेत, पण त्याबरोबर गावाची परंपरा आणि गावाची संस्कृती जपणारी ही माणसं, आणि म्हणून हजार वर्षांची परंपरा जपणारे आमचे गावकरी या ठिकाणी आहेत. काका, काय आनंद होतो?
माझं नाव दिनकर रामचंद्र खोत. मी ह्या मंदिराचा पुजारी आहे, उपाध्यक्ष आहे आणि ह्या मंदिराचा साडेनऊशे वर्षाचा इतिहास आहे. ही ह्या डोंगरवाडीत रॉकेल आणि अन्य काय ब बाकीचे काही वशाट वगैरे इकडं काही नाही नसते, अजिबात नाही.
भाविक किती येतात प्रत्येक शनिवारी?
भाविक ते म्हणजे आ- प्रत्येक शनिवारी अगणित असते सगळं.
जरी लाखो भाविक या ठिकाणी येतोय, पण मात्र कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी आपण बघू शकतो सुनियोजित अतिशय चांगल्या प्रकारचं होतं.
हं. होतंय होतंय होतंय.
आणि म्हणून ह्या गावाचं जे वैशिष्ट्य आहे, ह्या गावाचं वैभव आहे, ह्या गावाला मिळालेलं सर्वात मोठं योगदान आणि वैभव आहे तिथल्या संस्कृती आणि परंपरांचं म्हणावं लागेल. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर Sagar Patil, डोंगरवाडी, सांगली जिल्हा.